हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ ना कालचा आणि आजचा दोन्ही मिक्स असणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि संध्याकाळचे सात वाजून गेले तर इकडे छान असं दिवाबत्ती वगैरे झाली माझी.
दिवस मावळलाय बघा, अं, अं, सहा वाजून गेलेत. आणि इकडं ना अक्षताचा आणि तिच्या मैत्रिणीचा चालला अभ्यास. तर म्हणलं आज ना भरपूर अशी थंडी सुटली, तर म्हणलं चला आज लवकरच अं, दळण दळायला चालू करावं, गिरण चालू करावं. आणि भरपूर अशी थंडी सुटली, तर माझी पण तब्येत काही बरी नाही ना. बापू पंढरपूरला गेलते बघा. आणि माऊली कसा पप्पांना फक्त पेढा देतोय, मला देतच नाही. मला का दिला नाही माऊली तो?
धर.
बघा आता म्हणल्यावर देतोय. आणि पंढरपूरला गेलते बापून असं छान असं पेढा आणलेत बघा आज पंढरपूरवरून. तर प माऊलीनं ना अगोदर पप्पांना दिलं, तर मला दिलंच नव्हतं बघा. हो, कंदी पेढा आहे. तर अं, खूप छान असं लागतात बरं काही पेढे. तर प्रत्येक वेळेस अं, प्रत्येक वारीला गेलेत ना तर आणतात.
असलं आहे तर.
हो, तर या की तुम्ही तुम्ही पण या सगळेजण खायला म्हण की.
तुम्ही पण या समधीजण खायला पंढरपूरचा प्रसाद आहे.
हा पंढरपूरचा प्रसाद आहे. तर सगळ्यांची एकादशी आहे. तर ह्यांनी ना छान असं अं, हे आणलेलं आहे बघा. अं, तर दही पण आणलेलं आहे तर खिचडीत खायला. तर इकडं चहासाठी असं दूध पण आणलेलं आहे. आणि इकडं ना अं, छान असं पनीर आणलंय. तर आमच्यात ना सगळ्यांना पनीर आवडतंय. तर हे बघा पनीर पण घेऊन आलेत. चला मग आता ना चहाची तयारी करायची. आता भरपूर अशी थंडी सुटली ना, आता ना भरपूर अशी थंडी सुटली. तर आता ह्यांनी पण आलेत आणि माझं काम वाचलेलं आहे. तर ह्यांनी थांबले तर दळणं दळायला. तर म्हणलं चला आता चहा बनवा छान असं. भरपूर अशी थंडी सुटलेली आहे, तर चला चहा बनवूया. आणि त्यात ना माझी तब्येत पण ठीक नाही आज. भरपूर थंडी ताप झालाय, थंडी ताप ताप आलाय आणि थंडी वाजून येते भरपूर अशी. तर चला चहा बनवूया. तुम्ही सुद्धा सगळेजण चहा प्यायला. तर भरपूर अशी थंडी सुटली आणि चहा म्हणजे काय सगळ्यांचा फेवरेटच झालाय. तर असा आज मी चहा छान असा चहा बनवलाय. तर आज एकादशी असल्यामुळे ना माझं तर ना दोन ते तीन वेळा चहा झालाय बघा सकाळपासून. अशी थंडी तर सुटली भरपूर.
हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर सकाळी सकाळी ना भरपूर असा गोंधळ उठलाय आणि माझा ना आज एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने खूप छान असं नाश्ता झालाय बघा. तर चला म्हणलं आज बऱ्याच दिवसातून करायला लागली आणि तुमच्याबरोबर पण म्हणलं शेअर करावं. तर चला बघूया.
तर इकडे अगोदर ना सकाळी सकाळी ना छान असं देवपूजा करून घेतली बघा अगोदर. तर देवपूजा केल्याशिवाय तर काही करमतच नाही. तर सकाळी सकाळी असं छान असं देवपूजा केली. आणि आज ना थोडी का होईना पण फुलं भेटलेत बघा छान असं.
तर तुम्ही म्हणत असाल काय एक पोरांच्या नाश्त्यासाठी ना एक असं छान असं ना एक आगळा वेगळा पद्धतीचा नाश्ता चाललाय माझा. तर ना मी बऱ्याच दिवसातून चाललाय बनवायचं चाललंय माझं, म्हणून म्हणते आगळ्या वेगळ्या पद्धतीनं. तर छान असं ना इकडं मी पालकची भाजी टाकली बघा शिजायला. तर छान असं ना आज ना पालकपुरी बनवूया. तर इकडं ना मी छान असं बघा बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आणि लसूण पण छान असं ठेसून घेतलाय. तर इकडं पीठ घेतलंय चाळून आणि ह्यातलं ना फक्त असं मी आता ना ह्यातलं फक्त ओवा टाकणार आहे आणि बास मीठ आणि ना थोडंसं, आणि हे बघा थोडंसं मी हिरवी मिरचीचा ठेचा, तर जास्त काय नाही थोडंसंच टाकणार आहे. आणि एक बघा ही ना एक पेंडीची भाजी होती, तर किती थोडीशी झाली बघा शिजून. तर हे बघा असे सगळे असे मसाले टाकून घेतलेत मी. आणि इकडं ना थोडंसं हे टाकलंय मसाला, धन पावडर आणि गरम मसाला टाकलाय. तर मिरची ना आपल्या आवडीनुसारच टाकली मी, कारण आमच्यात ना जास्त तिखट कोणी खात नाही. आणि चला हे असं भाजी ओतून घेऊया सगळी. प्रकारे ना छान असं बघा पीठ मळून झालंय आपलं. आणि चला घेऊया तळून. आणि कढई पण ठेवलेली आणि मी ना लाटूनच घेणार आहे. इकडं ना मी छान असं बघा गोल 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 छोटे छोटेसे गोळे करून घेतले. आणि आता चला आपण लाटूया. तेल पण आता गरम झालंय, अगदी छान असं आवडीने खाते बरं का. तर मी भरपूर दिवसातून बनवायला लागली. तर बघूया आपली पुरी कशी होती. छान असं एकदम छोटे छोटेच लाटलेत. छान असं बघा तळत आहे आपली पुरी. तर सकाळ सकाळी ना असं काहीतरी नाश्ता केला ना तर पोरं ना आवडीनं खातात बघा, काहीतरी जर आगळ्या वेगळ्या पद्धतीनं. तर म्हणलं चला आता आज माझं बऱ्याच दिवसातून चाललंय. आणि जास्त काही जाड वगैरे बनवली नाही मी, तर पातळच बनवली. बघा पातळच बनवलेली.